आजचा जो क्षण अतिशय महत्त्वाचा आहे, सुवर्णाक्षराने लिहावा असा हा क्षण आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हे शक्ती प्रदर्शन आज श्री क्षेत्र म्हणायला हरकत नाही, रामनगर या गावी होत आहे. तेव्हा आजच्या या शुभप्रसंगी मी एवढंच म्हणेल की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे पूर्वी गुरुकुल असायचे आणि 5-6 वर्षापासूनच मुलाला त्या गुरुकुलामध्ये टाकायचे. रामचंद्र प्रभू असो, कृष्ण परमात्मा असो, यांनी देखील हे अनुकरण करून दाखवलेलं आहे. ते गुरुग्रही राहिलेले आहेत आणि घडले गेले. प्रकृती जी आहे, हे शरीर म्हणजे प्रकृती नामक आकृतीत, प्रकृती नामक आकृतीतील विकृती नष्ट होण्याकरता हे संस्कार यथोचित घडावे म्हणून राष्ट्र स्वयंसेवक संघाची निर्मिती आहे. याच्यामध्ये कोणती जात पात छुआछूत असं काहीच नाही. कहे शुक भागवत विचार, म्हणजे या हिंदू धर्माचा विचार जर काय असेल तर याच्यात जात पात वगैरे असं काही नसून आपण सगळे एका भारत मातेचे लेकरं आहोत, तिचे आपण सुपुत्र आहोत, तिच्या संरक्षणार्थ आपण सज्ज राहणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तिची सेवा करणं. भारत देशाची व्याख्या अशी आहे, इतिहासामध्ये काही असेल वेगळं, परंतु आध्यात्मिक दृष्टीनं अशी व्याख्या आहे, भा म्हणजे ज्ञान आणि रत, ज्ञानात रत झालेला जो देश त्याचं नाव भारत देश. आणि इतरत्र राष्ट्र म्हणून आपण त्यांच्याशी व्यवहार करतो, इतर देशाशी, परंतु एकच असा देश आहे की या मायभूमीला माता म्हणणारा देश जर कोणता असेल या अवनीतलावर तर तो हा भारत देश आहे. ही आपली माता आहे. इतर देशात तुम्ही कुठं ऐकलं का थायलंड माता की जय, इंग्लंड माता की जय, ऐकलं कधी कुठं तुम्ही? एकच ऐकलं तुम्ही फक्त, भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय म्हणायला काही हरकत नाही बरं का याच्यात काही. <laughs> भारत माता की, भारत हा ही माता आहे. कारण देहाकडून देवाकडे जाताना मला राष्ट्र लागतं, देश लागतो, ती आपली माता आहे, अस्मितेचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे आणि तिची आपण तिची सेवा करणं. म्हणून या चिंतनात चिंतन तुम्हाला सांगायचं झालं तर या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे पाहून काहींना एक मोठा आनंद झाला, परंतु त्यातल्या त्यात आणखीन एक आनंद तुम्हाला असा होईल की उच्च तऱ्हेचं शिक्षण घेऊन फार मोठे अधिकारी झाले असते, परंतु अशांनी त्यांनी ते शिक्षण घेऊन देशाकरता बाहेर पडलेत. असे हे त्यागी लोक आहेत, यांच्याकडे त्याग आहे. कारण शांती जर पाहिजे असेल, अखंड समाधान जर पाहिजे असेल देशात, तर त्यागा शांती निरंतर. कुठं ऐकलं का तुम्ही भोगा शांती निरंतर म्हणून?
त्यागात शांती, तेव्हा यांचा मोठा त्याग आहे. प्रकृती नामक आकृतीतील विकृती नष्ट करण्याकरता हा संघ कार्य करीत असतो, त्या मुलांना घडवतो. म्हणून भारताचे पंतप्रधान देखील द्वितीय वर्ष शिक्षित होते, राव म्हणून जे होते माजी गृहमंत्री जे होते शंकररावजी चव्हाण, तेही या संघाचे एक वर्ष द्वितीय वर्ष शिक्षित होते. याच्यातून घडवले गेले. म्हणून इथं काही कोणत्या प्रकारचा भेदभाव न करता प्रत्येकानं आपल्या मुलाला स्वयंसेवक संघामध्ये पाठवायचं आणि मुलाला घडवायचं. तुमच्याकडं लाखो रुपयाची संपत्ती जरी असली आणि संतती जर चांगली नसली तर तुम्ही त्यांच्याकरता मिळवलेलं आहे तर ते तुम्हाला घरात देखील येऊ देणार नाही, कारण हा संस्काराचा प्रकार आहे. यथोचित संस्कार जर घडले आणि तुमच्याकडे एक नया पैसा जरी नसला तर ते पुंडलिकासारखी तुमची सेवा करतील, मायबापाची देव म्हणून सेवा करतील. हे संस्कार योग्य घडवण्याकरता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. देशाची सेवा, जेवढे जेवढे मांगल्याचे प्रतीक आहे त्याच्याप्रती आस्था, मांगल्याचे प्रतीक राम मांगल्याचे प्रतीक आहे, कृष्ण मांगल्याचं प्रतीक आहे, भगवान शिव मांगल्याचे प्रतीक आहे आणि ते जिथं प्रगट झाले ती जागाही मांगल्याचं प्रतीक आहे. रामजन्मभूमी मांगल्याचं प्रतीक आहे, कृष्ण जन्मभूमी मांगल्याचं प्रतीक आहे, शिव काशी विश्वनाथ मांगल्याचं, जिथं जिथं हे मांगल्याचे प्रतीक आहे त्याचं संरक्षण संवर्धन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तेव्हा मला एकच सांगायचं, उच्च ध्येयानं प्रेरित होऊन लक्ष्याकडे लक्ष देणं हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शिकवतं. आपलं लक्ष जर काय असेल तर आपण जे आमच्या आध्यात्मिक दृष्टीनं जर बोलायचं झालं तर आपण जे जन्माला आलेलो आहोत तर आपण इथं हे नाव गाव वगैरे व्यवहाराकरता देण्यात आलेलं आहे. जसे एकाच कंपनीतल्या सगळ्या गाड्या, पण ओळखू येण्याकरता MZZ 1835, आधी काही त्याला नाव नव्हतं आणि त्याच्यात बी लिहिलं तर बुलढाण्याची गाडी दिसती, जे लिहिलं तर जालन्याची गाडी दिसती. हे ओळखू येण्याकरता हे नाव गाव आहे. नाही तर जन्मालाच आपण आल्यानंतर नाव नाही तर गाव नाही. परवाला मला एक जण एक गृहस्थ भेटले, ते म्हणे महाराज मी क्लास 2